Secular art movement Mahaparinirvan अ, अ, जे बाबासाहेबांचं अ, Mahaparinirvan दिव- दिवस आहे, त्या निमित्ताने आम्ही सेक्युलर आर्ट मुवमेंट ही संघटना आम्ही गेल्या दहा वर्षापासून आर्टच्या माध्यमात एक्झिबिशन भरवत असतो अ, चैत्यभूमीला. तर अ, ही अ, जी एक्झिबिशनची एक थीम आहे, लाईक इथे कलेक्टिव्ह कलेक्टिव्हमध्ये आम्ही स सगळे चित्रकार एकत्र येऊन, ब- भारतभरातले चित्रकार एकत्र येऊन इथे काम करत असतो. ते इकडे वेगवेगळ्या विषयावरती, जसं काही अ, की इ- इंडियन कॉन्स्टिट्यूशन आहे, इंडियन कॉन्स्टिट्यूशनला पंच्याहत्तर वर्ष कंप्लीट झालेले आहे, त्याबद्दल त्याबद्दल काही चित्रकारांनी काम केलेलं आहे. सो इथे वेगवेगळ्या अ, विषयावरती, आंबेडकराईट मुवमेंटवरती, आंबेडकर राईट फुले आंबेडकर राईट थॉटवरती आम्ही इथे चित्र काढतो. आणि सध्या ब- बरेच चित्रकार जे अ, देशात परदेशात आपली चित्रकला घेऊन जात आहे. त्यामुळे अ, हा एक आमचा बाबासाहेबांचा विचार अ, चित्राच्या मार्फत जगभरात पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
जय भीम. मी संजीव सोनपिंपरे, चित्रकार आहे. सेक्युलरिझम एक्झॅक्टली काय आहे? सेक्युलरिझमला सर्वसाधारण असं समजतात की सर्व धर्म समभाव वगैरे, पण अ, खरा अर्थ तसा नाही आहे. सेक्युलर म्हणजे चुकीच्या चुकीचं कार्य असेल, चुकीचं काही असेल, त्यात इंटरव्हेन्शन करणे ते सेक्युलर आहे. तर आम्ही सेक्युलर आर्ट आर्टिस्ट आहोत, Secular Art Movement चालवतोय. अं, आम्ही जवळपास आता एटी टू हंड्रेड आर्टिस्ट, हां, आणि आता पूर्ण देशातून, काही विदेशात सुद्धा आर्टिस्ट राहतात सेक्युलर सेक्युलर आर्ट मुवमेंटचे मेंबर्स. तर अं, आमचे आर्टिस्ट आता नॅशनली आणि आता इंटरनॅशनली जाऊ लागले आहेत. पार्टिसिपेट मोठ बिनालेज वगैरे जे आहेत तिथे पार्टिसिपेट करत आहेत आणि एक स्लोली मोमेंटम बिल्ड होत आहे, एक ॲक्सेप्टन्सचा म्हणा किंवा एस्टॅब्लिशमेंटचा म्हणा, असं होत आहे, ऑलरेडी चालू आहे ते आणि which is a very fantastic thing.
Earning source आम्ही सध्या सेक्युलर आर्ट मुवमेंटमध्ये ऑफकोर्स हे इथे एक्झिबिशन्स लावतो ते अर्निंगसाठीच लावतो, पण सध्या तशी तशा अर्निंगच्या असे चित्र विकत घेण्याच्या मनस्थितीत लोक नाही आहेत. म्हणजे this is very creative work. Some of paintings are really realistic आणि काही रिअलिस्टिक असतात किंवा एका थीमला घेऊन असतात. काही काही कामं जर पाहाल तर ते बऱ्याच ॲबस्ट्रॅक्ट असतात किंवा मॉडर्न थॉटवरती केलेले असतात, लिटिल बिट क्रिएटिव्ह वर्क्स असतात. त्यामुळे अजून ह्या म्हणजे ही जनता आहे ज्यापर्यंत हे कामं पोहोचवण्यासाठी आम्ही गेले दहा दहा वर्ष काम करतो आहोत आणि ही कला पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, तर ही लँग्वेज पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. जशी ही लँग्वेज लोकांपर्यंत पोहोचेल तेव्हा लोक ही चित्र विकत घ्या घ्यायचा अट्टहास करतील. त्यामुळे आम्ही हा दहा वर्ष झाले अ, वेगवेगळ्या चित्रकारांची चित्र इथे लावत आहोत. तर चित्रांबद्दल आपण सांगूया. There are many, म्हणजे ब- बरेच वेगवेगळ्या अ, चित्रकार आहेत. तर what is the name of? So we can skip some of artist. हे सीमा अ, कांबळे अ, म्हणून चित्रकार आहेत. अ, त्या प्रो स्वतः प्रोफेसर आहेत आणि त्यांनी अ, आपल्या अ, देशामध्ये असंख्य ध- धर्म आहेत, जाती आहेत, तरीही आपलं भारताचं संविधान हे किती महत्वपूर्ण आहे त्याच्यासाठी, त्यामुळे त्यांनी ते तराजू दाखवलेलं आहे. आणि धर्मजाती जरी असली तरी आपल्या संविधानाचं वजन किती जड आहे, भारी आहे, त्यामुळे तो क- जो पारडा आहे ते खाली झुकलेलं दाखवतोय. हे चित्र आहे जे ब- संजय सोनपिंपळे सरांचं आणि ते त्याबद्दल अ, सांगतील.
आपण हे जे चित्र बघतोय त्यात बुद्ध बुद्ध प्रतिमा दिसते आणि विभंगलेला बुद्ध सुद्धा दिसतोय. आणि डावीकडे जर बघितलं तर बुद्धाच्या अस्थी दिसत आहेत, अस्थि कलश आहे तिथे आणि त्यालाच टेकून संविधानाची प्रत आहे. आणि लेफ्ट साईडला एक जेसीबी दिसतोय. आता मी विचार करतोय बुद्ध काळ, अशोक काळ, सम्राट अशोक काळ आणि आता आजचा आजचे युग. परत आपल्याला तिथे पार्लमेंट दिसतेच आणि ॲनिलेशन ऑफ कास्ट याची एक प्रत दिसते बाबासाहेबांनी लिहिलेली. इथे आपल्याला मॅनहोल दिसतो, गटर जे म्हणतो आपण, मॅनहोल दिसतो. आता मॅनहोल आहे आणि जेसीबी पण आहे, डेव्हलपमेंट आहे की काय आहे, असे काही प्रश्न मी या चित्रातून टाकतोय. तिथे ज्याला आपण म्हणतो नॅशनलिझम, मी त्याला एक प्रकारचं मॅन्युफॅक्चर्ड नॅशनलिझम म्हणतो, जे अगदीच शा शालेय दिवसांपासून ते आपण एक ॲडल्ट बनतो तिथपर्यंत ते मॅन्युफॅक्चर्ड होतं. खऱ्या अर्थाने नॅशनलिझम काय हा विषय वेगळा आहे. राहिली गोष्ट, इथे माठ जो आहे किंवा मडकं ज्याला म्हणतो, टेराकोटा है ना, मातीचं मडकं फोडलेलं. आता हे हे सिम्बॉलिकली वापरलं आहे मी कास्ट. कास्ट बाबासाहेबांच्या या संविधानाने त्याला तोडलं, फोडलं आणि जात नकारली, बरोबर आहे. जेव्हा बुद्ध धम्म दिला तिथेच जात खतम होते. जातीच्या याच्या चौकटीत बौद्ध धम्म नाही, वर्ण सिस्टमच्या बाहेर आम्ही मुक्त झालो त्याच्यातून, असं हे चित्र आहे. पण यात आणखीन एक गोष्ट आहे, म्हणजे यात इतिहास आहेच, पण समकालीन परिस्थिती सत्य जे आहे त्याला एक प्रकारे पॉइंट करणारे चित्र आहे, एक क्रिटिक करणारं चित्र आहे. Thank you.
So हे माझं चित्र काम आहे. मी इंडियन कॉन्स्टिट्यूशन वरती जो प्रिएम्बल पेज आहे त्याच्यावरती एक ही मालिका केलेली आहे. त्या त्याचे मी काही दहा कामं मी केलेले आहेत. तुम्ही बघाल की इंडियन कॉन्स्टिट्यूशन जे बनत होतं तेव्हा ह्याची डिझाईन आहे ते सगळं हँडवर्क आहे. म्हणजे नंदलाल बोस जे बंगाल बंगाल स्थित कलाकार आहेत, ते त्यांनी आणि त्यांच्या टीमने हे चित पूर्ण इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं डिझाईन, टायपोग्राफीज हे तयार केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरचा जो टेक्स्ट आहे तो बाबासाहेबांचा टेक्स्ट आहे. त्यात इक्वॅलिटी, लिबर्टी, सेक्युलरिझम हे शब्द आहेत. तो ते ते आम्हाला त्या गोष्टी आपल्याला आपण रोज वाचतो किंवा आपण ओथ घेतो तेव्हा ह्याच गोष्टी जे इंडियन कॉन्स्टिट्यूशनचं प्रिएम्बल पेज आहे ते वाचत असतो. पण आज गेल्या दहा वर्ष आपण जर भारतातला वातावरण बघत असाल तर ह्या संविधानात दिलेल्या जी ओथ आहे त्याप्रमाणे चालू आहे का? म्हणजे तुम्ही बघू शकता की इकडे मायग्रंट लोक आहेत, लेबर्स आहेत, फार्मर्स आहेत, सी एन आर सी होत आहे. म्हणजे रोज आपण उठल्यानंतर there are no suitability, like सामान्य माणूस माणसाला सुविधा नाही आहेत, त्यांना सस्टेनेबल होईल असं लॉ लॉज नाही आहेत, लॉ चेंज होत चाललेले आहेत. त्या त्यामुळे मी ह्या ॲज अ कंटेम्पररी आर्टिस्ट म्हणून हा फॉर्म निवडून दोन कलाकारांचं कॉल कॉल कॉलॅबोरेशन कसं होईल, कलेक्टिव्हली कसं काम करता येईल, तसं म्हणून ती मी कंटेम्पररी थॉट्सवरती मी ते काम केलेलं आहे, इंडियन कॉन्स्टिट्यूशन आणि प्रिएम्बल पेज. नेक्स्ट आपण बघूया.
ह्या ज्या कलाकार आहेत ते ब- बिहारच्या आहेत आणि बिहारमध्ये अ, गावामध्ये जी अ, जात व्यवस्था आहे, वर्ण व्यवस्था आहे, त्यातले काही फोटोग्राफ्स त्यांनी शेअर केलेले आहेत. तिकडचे फोक म्युझिक्स आहेत, त्यातले काही अ, अ, क्षण त्यांनी अ, अ, त्यांच्या फोटोग्राफीद्वारे मांडलेले आहेत. हे रोहिणी म- अ, रोहिणी म्हणून कलाकार आहेत. ही आता अमेरिकेत शिक पुढच्या शिक्षणासाठी अ, गेलेली, त्यामुळे तिने दाखवलेले प्रॉब्लेम ऑफ रुपीज वरती तिने काम केलेलं आहे आणि बाबासाहेबांनी कसा मनुवाद मनुवाद डोक्यात आणि मेंदूमध्ये भरलेला आहे तो काढण्याचा प्रयत्न संविधान लिहून केलेला आहे, त्या त्याबद्दल तिने पेंटिंग केलेलं आहे. कसा आपण बुद्धापर्यंत, बुद्ध आणि धम्म वाचून बुद्धापर्यंत आपण कसा घेऊ जा, जाऊ शकतो ह्याचं पेंटिंग केलेलं आहे. ही प्राजक्ता केदारे म्हणून अ, अ, चित्रकार आहेत आणि ती स्वतः अ, अ, इंजिनियर आहे, I T engineer आहे, पण तिला चित्र काढण्याचा छंद आहे, त्यामुळे ती आणि ती अ, सिद्धार्थ कॉलनीमध्ये राहते, त्यामुळे पूर्ण आंबेडकरी विचार तिच्या आजूबाजूला असल्यामुळे ती अ, बाबासाहेबांच्या विषयावरती काम करत आहे. इथे बिरसा मुंडा तुम्ही बघू शकता. बिरसा मुंडा अ, राजू पटेल म्हणून आहेत, ते ब- बडोद्याचे चित्रकार आहेत, त्यांनी केलेले एक काम आहे. तर आपल्या सेक्युलर आर्ट मुवमेंटमध्ये पूर्ण भारतभर चित्र अ, भारतभरातनं शंभरच्या वरून जास्त चित्रकार अ, भाग घेत असतात दरवर्षी. सुनील अवचार म्हणून अ, आमचे चित्रकार आहेत जे अ, मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये मुंबई मा- अ, युनिव्हर्सिटीमध्ये ते प्राध्यापक सुद्धा आहेत आणि त्यांची लि ते लिहितात सुद्धा, लेखक सुद्धा आहेत आणि त्यांना त्यांचं लँग्वेज अजून बोल्ड करण्यासाठी ते चित्र सुद्धा काढत असतात. त्यामुळे त्यांनी हे अ, मुंबई लॉकडाऊनच्या वेळी हे काम केलेलं आहे. परत अ, हे श- ज्योतिबा फुले आहेत, साहू सा- सावित्रीबाई फुले आहेत, असे वेगवेगळ्या विषयावरती काम केलेलं आहे. प्राजक्ता के अ, केदार यांनी परत ते स- अ, सिद्धार्थ कॉलनीवरती काम केलेलं आहे. बुद्ध अँड धम्मवरती अ, तिने काम केलेलं आहे. अ, हे एक वेगळं शिल्प आहे जे माझा मित्र स- अ, शैलेश पाटणे यांनी केलेलं आहे. मी त्यांना बोलवतो. शैलेश, please explain. तो एक्सप्लेन करेल ह्या च- ते त्याच्या शिल्पाबद्दल.
माझं नाव शैलेश अ, पाटणे आणि अ, हे इन्स्टॉल हे इन्स्टॉलेशन ऑटोक्रेस इलेक्ट्रॉल ऑटोक्रेसी याच्यावरती केलेलं आहे. ज जसं मान गुलामीचा म्हणजे मानसिकतेची गुलामी दाखवण्याचा इथे प्रयत्न, म्हणजे डिक्टेटरशिप थोडक्यात दाखवण्याचा इथे प्रयत्न केला आहे. जसं मीडिया आणि इतर सर्व यंत्रणावरती ज्या प्रकारे एक अंकुश आला आहे, म्हणजे कंट्रोल आला आहे, तर ते दाखवण्यासाठी ही ब्रीफकेस ही पुंजीवादाचा सिम्बॉलिक फॉर्म आहे आणि ब्रेन हा विचारांचा एक माध्यम आहे. तर ते या याच्यातून दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. सो तसेच.
सो thanks Shailesh. इथे इंडियन कॉन्स्टिट्यूशन दिसतंय, जे बाबासाहेब जेव्हा भारत संवि भारताचं संविधान लिहित होते, ऍक्ट लिहित होते, तेव्हा ते चित्रित प्राजक्ताने केलेलं आहे. इथे बुद्ध आहे, बुद्धांची प्रतिमा आहे. हे गौतमीपुत्र कांबळे सरांचं काम आहे, जे इथे वेगवेगळे जाती धर्माचे सिम्बॉल्स आहेत, त्याला क्रॅश करून आज माणूसच माणसाचा वैरी झालेला आहे. पण शेवटी आपल्याला युद्ध नको आणि युद्ध नकोय, बुद्ध हवाय. त्यामुळे त्यांचा तो विचार आहे की आपल्याला बुद्धांच्या विचाराने पुढे जग घेऊन जायचं आहे, तो त्यांचा थॉट आहे. हे रा, रा, राजू बा हे राजू बाविस्कर म्हणून जळगावचे चित्रकार आहेत. त्यांनी गावगाड्यातल्या कास्ट Politics वरती काम केलं. जसं की लक्ष्मण मानेंचं तुम्ही उपरा हे लक्ष्मण मानेंचं तुम्ही उपरा हे उपराच ना, नाही लक्ष्मण, हा लक्ष्मण मानेंचं उपरा हे पुस्तक जर वाचाल किंवा ज्ञात असेल तर त्याच्यामधली जी मायग्रंट लोक, गावातली गावाखेड्यातली लोक आहेत त्यांच्याबद्दलचं जे Politics आहे त्यावरती त्यांनी हे चित्र केलेलं आहे. इकडे प्रशांत कुवर म्हणून चित्रकार आहेत, ते प्रिंट मेकर आहेत. त्यांनी सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्या कामावरती त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे त्यांनी सावित्रीबाईंनी कसं त्यांच्या अत्याचार होत असतानाही त्यांनी महिलांसाठी शाळा सुरुवात केली आणि बा महात्मा फुलेंनी म्हणजे महात्मा फुलेंचं कार्य जेवढं सांगू तेवढं कमीच आहे. त्यामुळे ह्या दो दोन महान पुरुषांचं एकल चित्र त्याने प्रिंट माध्यमातून केलेलं आहे. गौ सावित सावस सावस्त्री सावस्त्री सर म्हणून प्रोफेसर सावित्री सर हे जे जे स्कूल ऑफ आर्ट मध्ये एक्स प्रोफेसर आहेत, ते होते. त्यांनी गौतम बुद्धांच्या मुद्रांवरती हे पेंटिंगची सिरीज केलेली आहे. त्यामुळे इथे वेगवेगळ्या फुले आंबेडकरी विचारधारेच्या वेगवेगळ्या मुद्द्यावरती, वेगवेगळ्या विषयावरती जगभरातनं आणि भारतभरातनं आम्ही चित्रकार या सेक्युलर आर्ट मुवमेंटमध्ये येतात आणि दरवर्षी आम्ही त्यांची चित्र इथे डिस्प्ले करतो, ता ता की गावातनं किंवा वेगवेगळ्या भारत भारतभरातनं जेव्हा महापरिनिर्वाणाच्या साठी लोक इकडे लोक येतात आणि त्यांनी ही चित्र पाहावी, त्यांना पुढे त्यांनी चित्रकार ह्या अ, अ, हा जो चित्रकार म, अ, एक प्रोफेशन आहे म्हणून त्यांचं पॉझिटिव्हली ते लोक विचार करू शकतात, येणारी पिढी विचार करू शकतो की हाही विषय आज मेनस्ट्रीम मध्ये मीडियामध्ये हात हाताळला जाऊ शकतो. कारण की प्रत्येक ह्युमन बीइंगचा, प्रत्येक माणसाची एक वेगळी स्टोरी आहे, गाव गावात असो किंवा शहरात असो ते. त्यामुळे इकडे इकडचा जो चित्रकार आहे तो प्रत्येकाची एक स्टोरी सांगत आहे.